लोकसभा निवडणुकीसाठी दोन्ही काँग्रेसच्या 48 पैकी 40 जागांवर एकमत झाल्यानंतर उर्वरित 8 जागांच्या वाटपाचे गाडे काँग्रेसचे अध्यक्ष Rahul Gandhi आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्या नवी दिल्लीत बुधवारी झालेल्या बैठकीमुळे पुढे सरकले आहे. गांधी पवार भेटीमुळे मित्रपक्षांना कोणत्या जागा द्यायच्या आणि दोन्ही काँग्रेसनं कोणत्या मतदारसंघात उमेदवारी अदलाबदल करायची याचा तिढा जवळपास सुटला आहे. लोकसभा निवडणुकीतही भाजपा Shivsena युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आता फक्त बसायचे आणि घोषणा करायची एवढेच बाकी आहे, परंतु युतीचा निर्णय शिवसेनेनं घ्यायचा आहे. आम्ही युतीसाठी तयार आहोत असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी जालन्यात केले आहे. निवड समितीच्या बैठकीत सीबीआयच्या संचालक पदावरून आलोक वर्मा यांना हटवण्यात आले. या निवड समितीमध्ये असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी आलोक वर्मा यांना हटवण्यास विरोध दर्शवला. मात्र पंतप्रधान Narendra Modi आणि सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सिकरी यांनी आलोक वर्मांच्या उचलबांगडीवर शिक्कामोर्तब केले. सोलापुरातील नामांकित राईस किंग Agrwal Bandhu यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही 11, 12 व 13 जानेवारी रोजी अग्रवाल राईस मर्चंट चांदणी चौक येथे भव्य तांदूळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या उद्योगपती मित्रांसाठी राफेल तसेच अन्य व्यावसायिक प्रकरणात मध्यस्थी योजना लागू करणारे पंतप्रधान Narendra Modi आपल्या व्यवसायात कोणीही प्रतिस्पर्धी नको म्हणून आकांत तांडव करत आहेत. मिशेल आणि मोदी हे व्यावसायिक प्रतिस्पर्धीच आहेत, त्यामुळे मोदींची बिनबुडाची आगपाखड सुरू आहे, अशी टीका ज्येष्ठ काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी गुरुवारी केली. सलग चौथ्या दिवशी बेस्टचा संप सुरूच असून मुंबईकरांचे मोठे हाल होत आहेत. मागण्या मान्य होत नाही तोवर संपावर ठाम राहणार असल्याची भूमिका बेस्ट कर्मचारी संघटनांनी घेतली असल्यानं व गेल्या 3 दिवसापासून बेस्टची एकही बस रस्त्यावर न उतरल्यानं आतापर्यंत 9 कोटींचं नुकसान झालं आहे. देशाच्या स्वातंत्र्याची स्वप्ने डोळ्यात घेऊन ज्यांनी आपले जीवन समर्पित केले, स्वातंत्र्यानंतरही देशसेवेसाठीच आयुष्य वेचले, असे थोर स्वातंत्र्य सेनानी भाई छन्नूसिंग चंदेले यांच्या देशप्रेमाचा वारसा जपणारे श्री हेमूजी चंदेले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गंगाधर शिंदे, विजय अलकुंटे, सुभाष जाधव, इस्माईल कुरेशी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते. प्रियदर्शिनी प्रबोधन मंच, सोलापूर.
येत्या काही दिवसात Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा चरित्रपट ठाकरे आणि कंगना रनौत दिग्दर्शित मणिकर्णिका the queen of Jhansi हे दोन मोठे चित्रपट बॉक्स ऑफिसवर पाहायला मिळतील. मणिकर्णिकाने ठाकरे चित्रपटासाठी माघार घेण्यास नकार दिल्यानं आता मणिकर्णिका आणि ठाकरे या दोन्हीही बड्या चित्रपटांची टक्कर सिनेरसिकांना पाहायला मिळेल. समलैंगिक संबंध आणि विवाहबाह्य संबंध यांना भारतीय लष्करात थारा दिला जाणार नाही, असं लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी गुरुवारी सांगितलं. समलैंगिकता हा गुन्हा नसल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला असून विवाहबाह्य संबंधाबाबतचा जुना कायदाही रद्दबातल ठरवला आहे. KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
Pearl adventure park, सोलापुरातलं नवं ॲडव्हेंचरचं ठिकाण. Archery, bull ride, rocket injector, commando training, net climbing, ATV off road bike, rappelling, rifle shooting, bungee jumping असे चित्तथरारक खेळ आणि फूड पार्कचा आनंद घ्या. विविध खेळांचा नजराणा लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हक्काचं करमणुकीचं ठिकाण. Pearl adventure park, Pearl garden, Rupabhavani मंदिराजवळ, सोलापूर. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5. पर्ल ॲडव्हेंचर पार्क, एकदा या आणि साहसी खेळांचा अनुभव घ्या.